नमस्कार सर्वांना. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत आनंदाची बातमी. तुमची तारीख वाढ झालेली आहे. जी तारीख तुमची 31 ऑगस्ट होती फॉर्म भरण्याची, ताईंनो अजिबात काळजी करू नका. राज्याचे मुख्यमंत्री असतील या राज्य सरकारने तुमची डेट वाढवलेली आहे. अजून फॉर्म भरलेला नाही, अजून फॉर्म भरायचा राहिला आहे, फॉर्म अजून पेंडिंग आहे, फॉर्म अजून अप्रुव्हल झाला नाही आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील अजिबात काळजी करू नका. एकही महिला ज्यांचे फॉर्म पात्र झाले त्या पैशापासून वंचित राहणार नाही असं राज्य सरकारने सांगितलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. आता तुम्हाला 3000 तर तो तो प्रश्न बाजूलाच आहे, कारण तुमचा फॉर्मच राहिला आहे. आता ज्या ताईंनी फॉर्म भरला आहे त्यांचा फॉर्म पात्र झाला नाही आहे, अप्रुव्हल झाला नाही आहे, त्यांनीसुद्धा काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी ही आहे. आणि दुसरी एक, जर तुमच्या खात्यात अजूनही 3000 रुपये आले नसतील तर ताईनो दादानो आज पैसे यायला सुरुवात पुन्हा झालेली आहे. काल आलेले आहेत, आजसुद्धा पैसे यायला सुरुवात झाली, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. आज रात्रीपर्यंत पैसे येतील. आज नसतील आले तर उद्या ज्या कुठल्या महिला राहिल्यात पैसे यायला त्या सर्व महिलांना 31 तारखेहून पैसे येतील. आणि तारीखसुद्धा वाढली. सर्वांना सांगा की तारीख वाढ झालेली आहे, काळजी करू नका. 31 ऑगस्ट होती तारीख, आता त्याच्यात सरकारने तारीख वाढ केली, तुमची लाडकी बहिणीची तारीख वाढली. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना ताईंना दादांनो शेअर करा. अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत ज्यांचे अजून फॉर्म भरलेच नाही आहे, त्यांचं बँकेचं अकाउंट काढलं नसेल, पॅन कार्ड नसेल, अनेक अडचणी आहेत. त्या अडचणीमुळे जर तुमचं फॉर्म भरला नसेल तर काळजी करू नका. तुम्ही फॉर्म भरला आहे पण अजून पेंडिंग आहे, तुम्ही फॉर्म भरला आहे, अप्रूव्हल झाला आहे, बँक सीडिंग स्टेटससुद्धा ॲक्टिव्ह आहे, तरीही पैसे तुमच्या खात्यात आले नसतील तर काळजी करू नका. आज तुमच्या खात्यात पैसे येतील, आज नाही आले तर उद्यासुद्धा येतील. ठीक आहे ताईनो दादानो, सर्वजण हा व्हिडिओला सर्वाधिक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जे काही ग्रुप असतील व्हॉट्सअपचे सर्वांना शेअर करा, त्या सर्व माता भगिनीपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या.